अहील्यनगर तालुका नेवासा रस्तापूर येथील शेतकरी शेख शहाबुद्दीन अमीर यांनी सेवा सहकारी सोसायटीकडून झालेल्या आर्थिक फसवणुकीविरोधात 13 जून 2025 पासून अहील्यनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांनी या लढ्यादरम्यान तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांना मदतीची भावनिक हाक दिली आहे. शेख यांना 22 सप्टेंबर 2022 रोजी त्यांच्या वडिलांच्या नावावर थकीत कर्ज वसुलीची नोटीस प्राप्त झाली. त्यानंतर त्यांनी 12 ऑक्टोबर 2022 रोजी सोसायटीच्या सचिवांकडे अधिकृत पावत्या आणि कर्जविवरणाची कागदपत्रे लेखी अर्जाद्वारे मागितली. मात्र त्यांना कोणतीही स्पष्ट किंवा पूर्ण माहिती देण्यात आली नाही. पोलीस निरीक्षकांच्या मध्यस्थीने जे काही पावत्या मिळाल्या, त्यातील एकावर खाडाखोड करण्यात आली होती, दुसरीवर सोसायटी पदाधिकाऱ्यांच्या सह्या नव्हत्या आणि तिसरी पावती शोधात आहे असे सांगण्यात आले.
माझं नाव शेख शहाबुद्दीन आमिर आहे. मी नेवासा तालुक्यातील रस्तापूर या गावचा रहिवासी आहे. मला 2022मध्ये रस्तापूर सोसायटीकडून कर्ज वसुलीसाठी वडिलांच्या नावावरती नोटीस आली होती. तर त्या संदर्भात मी सोसायटीमध्ये कागदपत्रे मिळावे, कर्ज खात्याविषयी कागदपत्रे मिळावे म्हणून त्यांना अर्ज वगैरे केले होते. तर त्यांनी मला खोटे कर्जाचे खोटे डॉक्युमेंट दिलेत सगळे. मला ड पावतीचे झेरॉक्स मागितले असता पूर्ण खाडाखोड करून दिली. एक ड पावतीवरती सोसायटीच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याच्या सह्या नाही आहेत. एक ड पावतीचा शोध चालू आहे असं त्यांनी 2022मध्ये मला सांगितलं, आत्तापर्यंत त्यांनी दिलं नाही. खाते उतारा मागितले असता ते 2010च्या पुढचा खाते उतारा देतात आणि कर्ज 2001 आणि 2007मधलं दाखवतात. पूर्णपणे खोटे कागदपत्र बनवून माझ्याकडून कर्ज वसूल करण्यास ते प्रयत्न करत आहेत. तर माझी आमच्या तालुक्यातील आमदार लंघे साहेबाकडून अशी विनंती आहे की त्यांनी माझ्या प्रकरणात लक्ष घालून मला या खोटे कर्जापासून कर्जमुक्ती द्यावी. आणि मी कालपासून 13/7/2025पासून जिल्हाधिकारी कार्यालय या कागदपत्र पूर्ण चांगले कागदपत्र मिळण्यासाठी, जे खोटं कर्ज त्यांनी माझ्यावरती दाखवलं आहे ते माफ होण्यासाठी मी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे उपोषणास बसलेलो आहे, आमरण उपोषणास बसलेलो आहे. येथे पाऊस चालू असताना माझे खूप हाल होत आहे आणि कालपासून बसल्यामुळे आज माझी प्रकृती खूप खालावलेली आहे. तरी माझी लंघे साहेबांना विनंती आहे की त्यांनी माझ्या विनंतीचा विचार करावा आणि मला न्याय मिळवून द्यावा अशी मी त्यांच्यापासून अपेक्षा करतो.